नमस्कार मित्रांनो, R S अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज जो काही जिल्हा परिषद सांगलीनं या ठिकाणी परिपत्रक काढलेलं आहे त्या परिपत्रकाच्या संदर्भामध्ये आपण बोलणार आहे. आणि त्याचबरोबर जे काही सेवानिवृत्त शिक्षक या ठिकाणी शिक्षक म्हणून रुजू होणार आहेत कंत्राटी तत्वावरती, त्या शिक्षकांना सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही आवाहन करणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर तर कराच, पण त्याचबरोबर जे काही सेवानिवृत्त शिक्षक असतील तर त्या शिक्षकांच्यापर्यंत सुद्धा आजचा हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, कारण त्यांना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही संदेश देणार आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की आज जो काही आजचं जे परिपत्रक आहे ते तुम्ही वाचलेलं असेल आणि त्या परिपत्रकाची सुरुवातच जी आहे ती एका वाक्याने केलेली आहे आणि ते वाक्य असं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकांची पदे या ठिकाणी रिक्त आहेत आणि ही पदं रिक्त असल्यामुळे आम्ही काय करत आहे, जे काही सेवानिवृत्त शिक्षक झालेले आहेत या सेवानिवृत्त शिक्षकांना म्हणजे तात्पुरत्या स्वरूपामध्ये आम्ही त्यांना काय करत आहोत, नियुक्ती देत आहोत. म्हणजे थोडक्यात कंत्राटी पद्धतीनं या ठिकाणी आम्ही त्यांची नियुक्ती करत आहे आणि ते कधीपर्यंत, जोपर्यंत आम्हाला नवीन शिक्षक या ठिकाणी मिळणार नाहीत तोपर्यंत ते त्या सेवेमध्ये कायम राहतील. आता याचाच दुसरा अर्थ जर बघायचं झालं तर मित्रांनो, सरळ सरळ आहे की ही जी काही शिक्षक अभियोग्यता चाचणी झालेली आहे किंवा दोन हजार बावीस पासून जी काही शिक्षक भरती होत आहे या शिक्षक भरतीला कुठंतरी खो घालण्याचा प्रयत्न या कंत्राटी शिक्षक भरतीद्वारा होत आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. कारण मित्रांनो, जर शिक्षकांची कमतरता होती, सगळ्यांना आपल्याला माहिती आहे, सगळ्यांनाच माहित होतं की मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक भरतीच्या जागा ह्या रिक्त आहेत आणि ह्या जर जागा रिक्त होत्या तर मग कशासाठी तुम्ही कोर्टात जायला लावलं का? तुम्ही शासनाकडे अहवाल सादर केला नाही की अशा अशा पद्धतीचे शिक्षक संख्या आहे, विद्यार्थ्यांना शिक्षक कमी पडत आहेत. आणि जर तुम्ही ही माहिती कळवली असती, जर चांगल्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी अहवाल तयार करून तो जर दिला असता तर आज शिक्षक भरती चांगल्या पद्धतीने पार पडली असती. आणि जून महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला माहिती होतं की शिक्षक या ठिकाणी कमी आहेत, शिक्षकांची पदं या ठिकाणी रिक्त आहेत, तर मग का विद्यार्थ्यांना कोर्टामध्ये जायला लावलं? मित्रांनो, ही जी अभियोग्यता चाचणी झालेली आहे दोन हजार पंचवीसची आता जी सुरू आहे, ज्याचा निकाल या आठवडाभरामध्ये लागणार आहे, तर त्या शिक्षक भरतीला सुद्धा कोर्टामध्ये गेल्यानंतर यांनी शासनातर्फे उत्तर म्हणून मग हे टाइम टेबल जाहीर केलेलं आहे. मग तुम्ही कशासाठी या ठिकाणी कोर्टात जायला लावलं या विद्यार्थ्यांना? तुम्हाला जर माहीत होतं की शिक्षकांची पदं मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त आहेत तर मग जून महिन्यामध्ये जी शाळा चालू झाली त्या शाळेला जर शिक्षक लागणार असतील तर मग तुम्ही ही प्रोसेस का केली नाही? जी मागची दोन हजार बावीसची भरती आहे ती दोन हजार बावीसची भरती पूर्ण करण्यासाठी तुम्ही तीन वर्ष कशासाठी लावले?
ती जर भरती वेळेवरती पूर्ण झाली असती, त्यानंतरही जी दुसरी अभियोग्यता चाचणी आहे ती झाली असती आणि मग त्यामधून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकांची नियुक्ती झाली असती आणि कायमस्वरूपी शिक्षक या विद्यार्थ्यांना मिळाले असते. परंतु या जे काही शासनाचा हेळसांडपणा आहे किंवा शिक्षण विभागाचा हेळसांडपणा आहे याच्यामुळं विद्यार्थ्यांचं तर नुकसान झालेलंच आहे, परंतु जी काही पिढी आज बेरोजगार आहे त्या पिढीचे सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे आणि हे कुठेतरी आपण समजून घेतलं पाहिजे आणि याच्या विरुद्ध आपण आवाज उठवला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला या ठिकाणी लढाई लढावी लागणार आहे आणि त्यामध्ये तुम्ही सर्वांनी या ठिकाणी सहभागी होणं आवश्यक आहे. आता दुसरी गोष्ट जी आहे याच्याबद्दल तर आपण बोललेलोच आहे, पण सेवानिवृत्त शिक्षकांची जी काही नियुक्ती होणार आहे तर त्या सेवानिवृत्त शिक्षकांना सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी हात जोडून त्यांना विनंती करून सांगूया की तुम्ही शिक्षकाचा धर्म चांगल्या पद्धतीने पाळा. तुम्ही या देशाची नवीन पिढी घडवताय आणि जे काही आता नवीन शिक्षक निर्माण होणार आहेत हे नवीन शिक्षक सुद्धा मित्रांनो तुमचेच विद्यार्थी आहेत, या शिक्षकांचेच हे विद्यार्थी आहेत की पुढे जाऊन या ठिकाणी भावी पिढी घडवणार आहेत. एक शिक्षक म्हणून तुम्ही इतकी वर्षे सेवा दिलेली आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा की एक माणूस जर एखाद्या घरामध्ये नोकरीला लागला, जर सरकारी नोकरीला लागला तर त्याच्या कमीत कमी दोन ते तीन पिढ्या या ठिकाणी स्थिर राहत असतात. आता ऑलरेडी तुम्ही शिक्षक म्हणून सेवा तुमची झालेली आहे, तुम्ही सेवेतून या ठिकाणी निवृत्त झालेला आहे. मग जी काही दुसरी मुलं आहेत जी अभियोग्यता दिलेली आहे आणि जे काही शिक्षक शिक्षक होऊ इच्छित आहेत त्यांच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही कशाला खो आणता? तर माझी त्या सेवानिवृत्त शिक्षकांना एक विनंती आहे की ही जी मुलं आहेत जी नोकरीच्या पाठीमागे लागलेली आहेत ही तुमच्या मुलासारखी आहेत. तुम्हाला जसं तुमच्या मुलांच्या भवितव्याची पडलेली आहे तशाच पद्धतीनं इतर कुटुंबातल्या इतर आई वडिलांना सुद्धा या मुलांची काळजी आहे. हे जे काही सेवानिवृत्त शिक्षक आहेत जे की फॉर्म भरून पुन्हा सेवेमध्ये जाणार आहेत आणि कंत्राटी स्वरूपामध्ये काम करणार आहेत, मित्रांनो हे केवळ कंत्राटी स्वरूपामध्ये काम करणं आणि नवीन शिक्षक आल्यानंतर आपण पुन्हा सेवेतून निवृत्त होणं इथं इथंपर्यंत मर्यादित नाही आहे, लक्षात ठेवा. यांनी जर का आता फॉर्म भरले आणि हे शिक्षक म्हणून जर का पुन्हा सेवेत रुजू झाले तर या भरती प्रक्रियेला कुठेतरी खीळ बसणार आहे. आणि म्हणून या सेवानिवृत्त शिक्षकांना माझी विनंती आहे की तुम्ही सेवेतून निवृत्त झाला आहे, तुम्ही जो काही तुमचा राहिलेला वेळ आहे तो तुमच्या कुटुंबासाठी द्या. काही गोष्टी ह्या ठरलेल्या असतात की आपण शाळा कितीपर्यंत शिकायची, त्याच्यानंतर नोकरी, सेवेतून निवृत्त होण्याचं वय जे आपल्याला दिलेलं आहे ते कशासाठी दिलेलं आहे की राहिलेला जो काही वेळ आहे तो वेळ तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत घालवावा, तुम्ही चांगल्या पद्धतीने आनंदी जगावं, तुम्हाला विश्रांती मिळावी. जे काही तुमचे छंद राहिलेले आहेत ते छंद तुम्ही पुढच्या जे काही तुमचं राहिलेलं आयुष्य आहे त्यामध्ये जोपासावं. आणि यासाठी हे तुमचं जे सेवेतून निवृत्त झाल्यानंतरचा कालावधी आहे तो तिथं तुम्ही व्यतीत करा, तुमच्या कुटुंबामध्ये घालवा, हसत खेळत राहा. आणि जे काही नवीन अभियोग्यता धारक आहेत, जे नवीन शिक्षक होऊ इच्छित आहेत त्यांच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावरती जर का आनंद निर्माण होणार असेल, जर मित्रांनो या सेवानिवृत्त शिक्षकांना माझं एक सांगणं आहे की हे जे शिक्षक आहेत, तुम्ही सुद्धा ज्यावेळेस शिक्षक झाला त्यावेळेला शिक्षण घेत असताना तुमची काय परिस्थिती होती, तुम्हाला किती वणवण करावी लागली, तुमच्या आई वडिलांना किती काबड कष्ट घ्यावे लागले आणि तुम्ही जर का सेवेत नसता, तुम्ही जर शिक्षक झाला नसता तर तुमचं कुटुंब आज कुठं असतं, तुमची परिस्थिती काय असती, हे एकदा डोळ्यासमोर घ्या आणि त्याच पद्धतीनं दुसऱ्या सुद्धा कुटुंबाचा या ठिकाणी विचार करा. दुसरी जी काही मुलं आहेत त्या मुलांचा सुद्धा तुम्ही विचार करा. आता सेवेतून तुम्ही निवृत्त झालेला आहे, तुम्ही काहीतरी समाज समाज प्रबोधनाचं काम करा, समाजामध्ये मार्गदर्शन करा, त्या माध्यमातून तुम्हाला अनेक क्षेत्र या ठिकाणी खुले आहेत. आणि ही जी काही नवीन पिढी आहे, ही नवीन पिढी बेरोजगारीमध्ये टॅलेंट असताना, बुद्धिमत्ता, गुणवत्ता या विद्यार्थ्यांच्याकडे असताना असे काहीतरी उपद्व्याप या ठिकाणी सरकार करत आहे आणि त्याचे परिणाम या विद्यार्थ्यांना भोगावे लागत आहेत. तुम्ही सेवेतून निवृत्त होऊन पुन्हा सेवेमध्ये रुजू होणार, परंतु ही मुलं फक्त शिक्षण घेऊनच वयाच्या साठीपर्यंत निवृत्त होण्याची या ठिकाणी वेळ आलेली आहे. नोकरी नोकरी करून आणि हातामध्ये असताना, त्यांच्या हक्काची नोकरी असताना त्यांनाही वणवण करावी लागत आहे. आणि म्हणून माझं या सेवेतून निवृत्त झालेल्या शिक्षण शिक्षकांना विनंती आहे की कृपा करून तुम्ही असे अर्ज भरू नका. लवकरात लवकर ही शिक्षक भरती होऊ दे आणि चांगली चांगली गुणवत्ताधारक शिक्षक या विद्यार्थ्यांना मिळू देत. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पदं रिक्त आहेत. तुम्ही अजिबात फॉर्म भरून त्या मुलांची संधी आहे ती दौडू नका, त्यांच्या आड तुम्ही अजिबात येऊ नका. तुम्हाला थोडंसं हे बोलणं वाईट वाटेल, परंतु एक शिक्षकाची जी काही दुःख आहेत ते एक शिक्षकच या ठिकाणी समजून घेऊ शकतो आणि तुम्ही या देशाची भावी पिढी घडवत आहात हे लक्षात ठेवा. त्यामुळे चांगल्या गोष्टीची वाईट गोष्टीची जाण तुम्हाला आहे. असं नाही की कुणीही तुम्हाला ज्ञान पाजळत आहे. तुम्ही शिकवता, तुम्ही या राष्ट्राची नवीन पिढी घडवता, त्यामुळं याचे परिणाम काय आहेत, दूरगामी परिणाम काय आहेत हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने माहीत आहे. आणि म्हणून तुम्ही सेवेतून निवृत्त झालेला आहे तर तो जो वेळ आहे तो तुमच्या समाजासाठी द्या, तुमच्या कुटुंबासाठी द्या. अनेक जे काही राहिलेले छंद आहेत ते छंद जोपासा. तुम्हाला जिकडं फिरायचं असेल, भटकंती करायची असेल तर ते राहिलेलं जीवन आहे ते अगदी आनंदाने जगा. आणि तुमच्या या एका निर्णयामुळं अनेक कुटुंब या ठिकाणी सुखी होणार आहेत. त्यांची जी काही अजून दोन तीन पिढी असतील त्या स्टेबल होतील, त्या स्थिर होतील आणि त्यांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील. तेवढं एक पुण्याचं काम जे आहे ते या निवृत्त शिक्षकांनी करावं. आणि जे काही शासनाने त्यांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही पुन्हा फॉर्म भरा आणि सेवेमध्ये रुजू व्हा, तर अशा पद्धतीनं पुन्हा एकदा मी सांगतो की असा कुठलाही निर्णय तुम्ही घेऊ नका. जी काही रिक्त पदं आहेत ती रिक्त पदं या भरतीमधून भरली जाऊ द्या, नाहीतर तुम्ही जर एकदा तिथे जाऊन रुजू झाला तर ही भरती प्रक्रिया अजून लांबणार आहे आणि याच्यामध्ये बराचसा कालावधी या ठिकाणी जाणार आहे. तर मित्रांनो, माझं हे शिक्षण जे काही शिक्षक आहेत त्यांना तर आव्हान आहेच, परंतु तुम्हाला सुद्धा आव्हान आहे की हे जर नाही थांबले तर आपल्याला सर्वांना याविरुद्ध लढा तीव्र करावा लागेल, अन्यथा भरती प्रक्रियेला खीळ बसणार, हे अंतिम सत्य आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा, परंतु जे काही शिक्षक आहेत जे सेवेतून निवृत्त झालेले आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ या ठिकाणी पोहोचला पाहिजे. धन्यवाद.